अष्टकासारखंच म्हणते, गात नाही मी, पण आपण सगळेच जण कुठे गात असतो ज्या वेळेला आपण स्तोत्र म्हणतो, आरत्या म्हणतो तेव्हा, तर तसं ऐका. उतरून हळू येते संधिकालीन माया, स्वजन जनधनाचे दुःख लागे मिटाया. झरझर स्मरणाची रेघ जाई धुक्यात, मनभर कवितेचा मांडिला मी आकांत. पदर भरून वारा गर्द काळोख डोळे, घरभर झुकलेले उंच आभाळ गेले. किणकिण हिरवे जे स्वप्न हातात होते, पिचत पिचत तेही खोल मांसात जाते. क्षण क्षण जगलेला होत प्राणात गोळा, अरुण फिरून येई इंद्रियांना उमाळा. अनुभव नवलाचे स्वप्न सारून आले, हळूहळू कळते की काही नाही कळाले. गडद गडद झाले सावळे मेघ काळे, लुक लुक हृदयाची चांदणी त्यात हाले. सगुण म्हणून घ्यावे शब्द तेही रिकामे, अवघड मन त्याचे दुःख कोणास ठावे. नितळ गगनपात्री लागता चंद्रज्योती, कितीक हरवलेले छंद भेटून जाती. खळबळ हृदयाची दाखवावी कुणाला, झडून झडून पाखे अर्थ राहे उशाला. झिरमिर क्षितिजाचे काठ जाती भिजोनी, अडत वळत वाहे संथ काळोख पाणी. बहरून घळलेल्या लक्षतारा जळात, लवलव रचनेचा बंध येईना मनात. पद पद खुडताना कोण सायास व्हावे, गुणगुण करताना कान गाणे जुळावे. सहज सुचून जावे कोवळे मर्म काही, तरल अशी अवस्था काय भाग्यात नाही. मिटवून सुख माझे मी उभी स्तब्ध आता, अपरिमित कृपेचा रे टिळा लाव माथा. अपरिचित उदासी खोल प्राणात जागो, प्रभुतव करुणेचा दीप शब्दात लागो. प्रभुतव करुणेचा दीप शब्दात लागो.